यानंतर बातमी नागपुरातून गडकरींच्या मुलीच्या लग्नाची. केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या मुलीचा विवाह सोहळा आज नागपुरात पार पडतोय. गडकरींची मुलगी केतकी अमेरिकेत फेसबुक सोबत काम करणाऱ्या आदित्य कासखेडीकर सोबत विवाहबद्ध होणार आहे. या विवाह सोहळ्याला सरसंघचालक मोहन भागवत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दिल्लीतले अनेक नेते पोहोचलेले आहेत. रजत वशिष्ठ आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. रजत, कोण कोण पोहोचले आणि कोण कोण पोहोचणार आहे या विवाह सोहळ्यासाठी?
विलास, नागपूरच्या the empress पॅलेसमध्ये हा विवाह सोहळा सध्या संपन्न होत आहे आणि फक्त राज्यच नव्हे तर देशातील सत्तेतले अनेक मोठे चेहरे या विवाह सोहळ्यासाठी नागपुरात उपस्थित झालेले आहेत. आतापर्यंत आसामचे राज्यपाल बनवारीलाल पुरोहित या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सपत्नीक या ठिकाणी आले आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत या ठिकाणी पोहोचलेले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांची पण उपस्थिती या ठिकाणी आहे. त्यामुळे एक एक करून सगळे जे मान्यवर आहेत या विवाह सोहळ्यासाठी येत आहेत आणि एम्प्रेस पॅलेसच्या आतमध्ये सध्या हा विवाह सोहळा पार पडतोय. थोड्याच वेळात भाजप अध्यक्ष अमित शहा आणि केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांचे या ठिकाणी पोहोचण्याची शक्यता आहे आणि अवघ्या काही मिनिटांपूर्वी योग गुरु रामदेव बाबाही या विवाह सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. विलास.
धन्यवाद रजत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.